भाजपाला रामराम करत हिंगोलीचे ज्येष्ठ नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी शिर्डी येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनात पक्षप्रवेश केला. त्यांच्या या निर्णयामुळे हिंगोली जिल्ह्यात राजकीय वाऱ्यांना वेग आलाय. रामदास पाटील यांनी भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यानं नाराजी व्यक्त केली होती. अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी अखेर राष्ट्रवादीचा पर्याय निवडला. पाटलांच्या या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला हिंगोली जिल्ह्यात नवी ताकद मिळेल असा पक्षाचा दावा आहे. सूर्यकांता ताई पाटील यांच्या वेळी राष्ट्रवादीचे वर्चस्व जसे होते तसंच आता पुन्हा राष्ट्रवादी मिळवू पाहते. जिल्ह्याचं पालकमंत्री पदही राष्ट्रवादीच्या नरहरी झिरवळ यांना दिले. डीपीडीसी मार्फत विविध विकास कामे करून राष्ट्रवादी पुन्हा लोकांचा विश्वास संपादन करेल असं राजकीय जाणकारांचं मत आहे. विशेषतः आगामी निवडणुकांसाठी या निर्णयाचं मोठं राजकीय परिणाम होण्याची शक्यता आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते असलेल्या पाटलांनी पक्षाला रामराम ठोकल्याने भाजपला हिंगोलीत मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या पक्ष त्यागामुळे भाजपच्या स्थानिक गटबाजीचं चित्रही पुढे आले. रामदास पाटलांचा राष्ट्रवादीत प्रवेश म्हणजे निवडणुकीच्या आधीचा मोठा राजकीय डाव मानला जातोय. आता हिंगोलीतील राजकीय लढतीला नवीन रंग चढणार हे नक्की. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.